नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
जालन्यात भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ कायम असून नऊ लोकांना या कुत्र्यांनी चावा घेतला. यामुळे नूतन वसाहत भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्व जखमी रुग्णांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालन्यात मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला असून या मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. जालन्यात यापूर्वी देखील अनेक लहान बालकांचे लचके तोडल्याने यात दोन बालकांचा मृत्यू झालाय. या मोकाट कुत्र्यांनी पुन्हा कहर केला असून जालन्यातील नूतन वसाहत, संजय नगर, औरंगाबाद चौफुली, नॅशनल नगर, म्हाडा कॉलनी या भागातील आठ ते नऊ नागरिकांना, छोट्या छोट्या बालकांना या मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला असून त्यांच्यावरती जिल्हा शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेने जालन्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान नागरिकांनी प्रशासनाकडे या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
काटा है, कहाँ पे रहते हो और कैसे काटा है आपको?
हमको नूतन वसाहत में रहते हो. सिटी चौक में मैं पैदल पैदल जा रहा था, जैसे कुत्तों ने मुझे काटे, पीछे भी काटे, पाँव पे भी काटे, बहुत कुत्ते थे.
दवाखाने में आए क्या?
हाँ.
इंजेक्शन वगैरह लिए?
ले लिए.
कहाँ कहाँ काटा है?
पाँव पे काटा है, पीठ पे काटा है.
नाव सांगा आणि आता काही तासाबरोबर डॉग बाईट वगैरे आलेले, किती पेशंट आलेले आहेत, काय रेफर वगैरे, काय नाव आहे त्यांचे, कुठं राहणार आहे?
अ, माझं नाव डॉक्टर शेख साबेर आहे. मी ऑर्थोपेडिक सर्जन, मेडिकल ऑफिसर आहे सध्या कॅज्युअलिटीमध्ये. डॉग बाईटचे आता दुपारपासून जर आपण कन्सिडर केले तर एक अराउंड नऊ पेशंट आले डॉग बाईटचे. त्याच्यापैकी पाच जे हे आपल्या शहरामधले होते, नूतन वसाहतचे होते दोन तीन, एक औरंगाबाद चौफुलीचा होता, माडा कॉलनीचे होते दोन, असे पाच पेशंट आपल्या शहरामधले होते आणि एक चार पेशंट सुमारे आपल्याकडे रेफर आले, म्हणजे राजूरहून आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याकडे रेफर आले. तर आपण त्यांना प्रायमरी ट्रीटमेंट दिलं, सगळं डोजेस वगैरे गेल दिले. त्यापैकी एक बाळ जे आहे बच्चू, त्याला रिॲक्शन आली इंजेक्शनची. आपण त्यासाठी त्याला फर्दर मॅनेजमेंटसाठी आपण रेफर केलं संभाजीनगरच्या घाटीला.
काय नाव वगैरे काय आहे?
प- प्रकृती सगळ्या पेशंटची चांगली आहे, सगळे पेशंट स्टेबल आहे. आता आपण ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट दिलेलं आहे.
लहान बाळाचं नाव वगैरे काय?
अ, नाव यादी आहे माझ्याकडे सगळे, ते तुम्हाला अवेलेबल करण्यात येईल. अ, अलिना आहे, एक छोटी बच्चू आहे, एक अलियान आहे, एक अ, संभाजी वाखरे म्हणून आहे आणि बलराज कलानी आणि एक अबुजर आहे. असे पाच पेशंट हे आपल्या शहरातले.
नवीन जालना भागातील सुविधा मोबाईल शॉपीला आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आज सकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास ही आग लागली होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास नवीन जालना भागातील होलसेल आणि रिटेल विक्रेता आमिर खान यांच्या सुविधा मोबाईल शॉपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमुळे जवळपास बारा ते पंधरा लाख रुपयांचे नुकसान झाले. या मोबाईल शॉपी दुकानामध्ये मोबाईलचे रिपेअरिंग सामान, कव्हर्स, एक्सेसरीज, ग्राहकांचे रिपेअरिंगसाठी आलेले मोबाईल, दुकानातील फर्निचर, विक्रीसाठी ठेवलेले नवीन मोबाईल असा एकूण बारा ते पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झालाय. आगीची माहिती मिळताच दुकानदार यांनी अग्निशमन विभागाला बोलावून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग विझली तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन प्रमुख माधव पानपट्टे, पंजाबराव देशमुख, किशोर सगट, जॉन गवळी, शरद भांदुर्गे यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
आप बोले और आपकी जो मोबाइल शॉप है कहाँ पे है और कैसे क्या आग लग गई?
मेरा नाम आमिर खान है और मेरी दुकान सिंधी बाज़ार कड़वी मंडी में है और ये सुबह साढ़े पौने छः बजे के करीब अपनी दुकान में शॉर्ट सर्किट के कारण है तो अपनी आग लग गई।
कितना नुकसान हुआ है भाई आपका?
ये बारह से पंद्रह लाख रुपए तक अपना नुकसान का ऐसा है अपना अनुमान, जिसके अंदर अपना रिपेयरिंग का सामान है, मोबाइल से कवर है, एक्सेसरीज है और कस्टमर के बहुत सारे मोबाइल हैं। ऐसा अपना नुकसान हुआ है पूरा।
अ, रात को मालूम पड़ा आपको, सुबह मालूम पड़ा?
नहीं, सुबह के अंदर ही हुआ ये पौने छः बजे और अपन ने जो फायर ब्रिगेड की गाड़ी भी आ गई थी और उन्होंने भी बहुत हेल्प करे और नगर पालिका के भी लोग आए थे, उन्होंने भी बहुत हेल्प करे, लेकिन अभी हो गया नुकसान, अभी जल गया। जब तक उतना करने तक वो पूरा जल चुका है।
अ, अंदाजे कितना नुकसान बोले आप?
बारह से पंद्रह के आसपास में है अनुमान।
क्या नाम है आपका?
आमिर खान.
तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या विवाहितेचा तिच्या शेतातील विहिरीमध्ये मृतदेह आढळून आलाय. जालना जिल्ह्यातील खातगाव येथे ही घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी विवाहितेच्या पती, सासरा आणि देराविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. ही महिला हरवल्याची तक्रार तिचा पती शेख साजिद याने चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. यावरून या महिलेचा शोध पोलीस घेत होते. मात्र आज अचानक या महिलेचा मृतदेह तिच्या शेतात खातगाव तालुका बदनापूर येथे असलेल्या विहिरीमध्ये पाण्यावर तरंगताना आढळून आलाय. या घटनेची माहिती चंदनझिरा पोलिसांच्या टीमला कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने पंचायत समक्ष वर काढलाय आणि जालना येथे जिल्हा रुग्णालयात आणला असता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. या संदर्भात चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी माहिती दिली आहे की यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई केली जाईल आणि मयत विवाहिता महिलेच्या मृत्यू प्रकरणी या परिवाराला योग्य तो न्याय दिला जाईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. तसेच या प्रकरणी महिलेचा पती, दीर आणि सासऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.
काय घटना घडली होती, काय सांगाल जरा?
अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या भाचीचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई मुला दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते. परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले. त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे मुलीला जाचक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या, पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले. आता हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, माझे जे दाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, हे पैसे देऊ शकत नव्हते. आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी माहेरला आली होती, जावई ते तिचा नवरा आणि ते घेऊन आले होते. त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे नणंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली.
किती दिवसापासून छळ करत होते?
आणि हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होता. आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं, तिला माहेरी पाठवलं, बा जा, होतच असतात थोडाफार कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आम्ही मुलीला, आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता नाना म्हणजे संसार केल्याशिवाय, त्याच्यामुळे ती राहिली. परंतु आता तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता दोन तीन दिवसापूर्वी.
आता तुमची मागणी काय?
यांना जास्तीत आणि फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपींना. यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. अशा आरामखोर वृत्तीचे लोक समाजात राहता कामा नये. हे समाजात राहिले हे बाकीच्या समाजाला चुकीचा संदेश जाईल असे लोक समाजात राहिले.
चंदन झिरा येथे दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष राहणार खातगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला. दोन दिवस सुमारे हिचा शोध घेतला परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आण-, आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत.
यामध्ये काही संशयित अटक केलेली माहिती आहे.
आता यांच्या मयताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं.
आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पी ओ एस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.